You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कल्याण रोड येथे एका युवकाला कोयत्याने मारहाण. ahmednagar शहरातील कृष्णानगर कल्याण रोड येथे एका युवकाला 10 ते 15 जणांनी कोयता आणि चाकूने मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये आसिफ मनसूर सय्यद हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
माझं नाव इम्रान रफिक शेख आहे. मी मावशीच्या इथं राहतो, श्रीकृष्णनगर येथे. आज सकाळी मला उपवास होता. सकाळी दरम्यान 11च्या मी रोडवरून जात होतो. एक पोरगा आला, मला कट मारून गेला आणि मला म्हणला, नाही का, आवाज दिली मला इकडे. मी म्हणलो, काय झालं दादा? म्हणला, मान खाली करून चालायचं इथून. मी म्हणलो, बरं दादा, काय आलं? म्हणला, तू कोणाचा भाऊ आहे? मी म्हणलो, राजू सय्यदचा भाऊ आहे. ते म्हणला, बरं बरं, चालेल चालेल. तो गेला. मी फोन लावून दिला भावाला, म्हणलो असं असं झालं. आणि तेवढं ते झालं का सकाळचं. मग रात्री मग मी कॅन्टीनवर आपल्या रोडवर उभा होतो, रोडवर थांबलो होतो. मग ते आले 2-3 जण, नाही का, 2-3 जण आले आणि मला म्हणले, काय रे तू इथं राहायचं असेल ना, मान खाली ठेवून राहायचं, हे असं असलं तर हे जागायचं कसं, हे सांगा मला, हे चालणार नाही, हे असे गुन्हेगार पकडले जायला पाहिजे, हेच माझं मत आहे. आणि मला तिथं हाणलं स्वतः, मला डोक्यामध्ये हाणलं, मला झापडी टाकली, हां, मला लांड्या म्हणले.
Bureau report, ATV news, Ahmednagar.